तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Pandharkawada तालुक्यातील पाटणबोरी येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सन दोन हजार चार मध्ये इयत्ता दहावीत शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा संपन्न झाला. पूजा कैलासवार या विद्यार्थिनीने व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींशी संवाद साधला. हळूहळू अनेक मित्रमैत्रिणी या ग्रुपमध्ये सहभागी होत गेले आणि गेट टुगेदरची संकल्पना पुढे आली. नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेले सर्व वर्गमित्र व मैत्रिणी या स्नेहमिलन सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र जमा झाले. या सोहळ्यासाठी एकत्र आलेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व वर्ग शिक्षकांचे विद्यार्थ्यांनी फटाके फोडून, औक्षण करून आणि फुले उधळून स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्वांनी आपापला परिचय करून दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अश्विनी पाटील हिने तर आभार प्रदर्शन यशवंत एनगुर्तीवार यांनी केले. M C N news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
आज जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये आज आम्ही एकवीस वर्षानंतर सगळे अ, मित्रमंडळी अ, इथे अ, स्नेहसंमेलनानिमित्त, गेट टुगेदर निमित्त आम्ही जमलेलो आहोत. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीतली आमची ही बॅच होती आणि जवळपास आम्ही आज पस्तीस माजी विद्यार्थी अ, मिळून आम्ही खूप सुंदररित्या कार्यक्रम पार पाडलेला आहेत आणि कार्यक्रमांसाठी आमचे सर्व गुरुजन वर्ग आम्हाला आज इथे लाभलेले आहेत आणि खूप सुंदर आठवणींचा मेळावा आम्ही आज इथे आयोजित केलेला होता आणि सर्वांना सर्वांसोबत खूप सुंदर सुंदर आठवणी आठवणी आज आम्ही एकत्र कलेक्ट करून आज आम्ही आम्ही आमच्या आप- आपापल्या घरी पुढच्या प्रवासासाठी जात आहोत. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमात डायरेक्टली आणि इनडायरेक्टली आम्हाला सहभाग सहकार्य केलेले आहे त्यांना.